वतीने आज या ठिकाणी आपण बाईक रॅलीची सांगता ही बक्षीस वितरण समारंभाने करत आहोत. आजच्या या बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित नोडल ऑफिसर तथा उपजिल्हाधिकारी माननीय श्रीमती विजया जाधव मॅडम यांचं शब्दसुमनाने हार्दिक स्वागत आहे. मंचावर उपस्थित DYSP Sangeeta Alphonso Shinde madam यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. पालघर जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी माननीय श्रीमती संगीता भागवत मॅडम यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तहसीलदार पालघर माननीय श्री रमेशजी शेंडगे साहेब यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय वनमाने साहेब यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच मंचावर उपस्थित शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या आदरणीय पूजा आमरे मॅडम यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच मंचावर उपस्थित BDO आदरणीय रेवणकर साहेब यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मंचावर उपस्थित राष्ट्रीय पदक विजेती पूजा समीर पाटील यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आदरणीय भक्ती आमरे मॅडम यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तसेच मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं देखील हार्दिक स्वागत आहे आणि बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांचं देखील शब्दफुलांनी हार्दिक स्वागत आहे.
क्रीडा अधिकारी आदरणीय प्रकाशजी वाघ साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. गट शिक्षण अधिकारी पालघर आदरणीय संजयजी वाघ साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत आहे. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. नायब तहसीलदार, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जिल्हा क्रीडा अधिकारी आदरणीय वनमाने साहेब, आपलं मनपूर्वक अभिनंदन.
तहसीलदार पालघर आदरणीय रमेशजी शेंडगे साहेब यांचं देखील स्वागत इथे करणार आहोत. या बाईक रॅलीमध्ये आपलं देखील महत्त्वाचं योगदान आहे. पुनश्च एकदा आदरणीय श्रीमती विजया जाधव मॅडम यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण हे स्वागत करायचं आहे. मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांचं शब्दफुलांनी हार्दिक स्वागत आहे. आणि सर्वप्रथम आपण मतदार जनजागृती अभियानाअंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय पालघर आयोजित महिला बाईक रॅलीच्या निमित्ताने उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरणाचे पहिले 3 क्रमांक आपण इथे जाहीर करत आहोत.
तत्पूर्वी आदरणीय पूजा आमरे मॅम, आपण इथे उपस्थित असाल तर त्वरित मंचाशी संपर्क साधायचा आहे. आदरणीय पूजा आमरे मॅम.
अरे भक्ती आमरे, पूजा आमरे नाही.
आदरणीय पूजा आमरे मॅम, आपण इथे उपस्थित असाल तर आपण त्वरित मंचाशी संपर्क साधायचा आहे.
उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरणातील तृतीय क्रमांक पटकावलेला आहे पालघर जिल्हा शिक्षणाधिकारी माननीय श्रीमती संगीता भागवत मॅडम यांनी. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करूयात आणि त्यांना पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करतोय DYSP madam आदरणीय अल्फान्सो शिंदे मॅडम यांना आपल्या शुभ हस्ते आपण हे तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्रदान करायचं आहे. जिल्हा प्रशासन आयोजित महिला बाईक रॅलीमध्ये उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरण केल्याबद्दल श्रीमती संगीता भागवत मॅडम, शिक्षणाधिकारी पालघर यांना तृतीय क्रमांकाने सन्मानित केलं जात आहे. यानंतर द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे श्रीमती अलका फुलझेले मॅडम यांनी. फुलझेले मॅडम यांना विनंती करतोय, आपल्या द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक स्वीकारण्यासाठी कृपया आपण मंचावर यायचं आहे आणि हे पारितोषिक देण्यासाठी तहसीलदार आदरणीय शेंडगे साहेब यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक प्रदान करायचं आहे. स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत बाईक रॅलीमध्ये उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरणासाठी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं आहे श्रीमती अलका फुलझेले मॅडम यांनी. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सोनोपंत दांडेकर लॉ कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी जया गणेश धोडी हिने पटकावलेलं आहे आणि तिला सन्मानित करण्यासाठी मी विनंती करतोय नोडल ऑफिसर तथा उपजिल्हाधिकारी श्रीमती विजय जाधव मॅडमना, विजय जाधव मॅडमनी सन्मानित करायचं आहे कुमारी जया गणेश धोडी हिला उत्कृष्ट वेशभूषा आणि सादरीकरण प्रथम क्रमांक.
आपली नुसती वेशभूषाच नाही तर आपण ज्या घोषणा दिल्या असतील किंवा बाईक रॅलीमध्ये जितका उत्साहीरित्या सहभाग घेतला असेल तर त्यानिमित्तानं या ठिकाणी आपल्या मान्यवर परीक्षकांनी हे नंबर काढलेले आहेत आणि केवळ वेशभूषाच नाही तर संपूर्ण सादरीकरणाला सुद्धा मार्क्स होते.
स्वीप ॲक्टिव्हिटी अंतर्गत बाईक रॅलीसाठी योगदान देणाऱ्या महिलांचा सन्मान देखील इथे.